मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंगा
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा.
तव
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
जय जय जय
जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की.
जय. जय. जय.
असं असं कडे उभे राहा. घे पटकन.
श्रेया, इकडे बघ श्रेया. ए श्रेया, श्रेया,
असेच बसा खाली, आता बसा खाली, बसा खाली.
ए श्रेया, इधर. श्रेया, इधर देख.
Sit down, sit down करा सगळे तन्वी.
हे बघा, आम्ही कुठं आलो अंगणवाडीमध्ये.
ए श्रेया.
मॅडम, कुठली अंगणवाडी? कमलानगर.
हा?
कमलानगर,
काय म्हटलं?
कमलानगरची अंगणवाडी आहे.
हा, कमलानगर.
द्या माहिती द्या थोडी. कुठली अंगणवाडी आहे बोला.
कमलानगर वाशिम बायपास.
कमलानगर वाशिम बायपास येथील अंगणवाडीमध्ये स्वातंत्र्य दिन खूप छान साजरा केला लहान छोट्या छोट्या मुलांनी. बघा अंगणवाडी आहे ना.
मुलं दाखवा.
एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वातंत्र्य झाला आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. पहा, लहान मुलाला पण किती खुशी आहे. किती लहान मुलं चांगले चांगले कार्यक्रम करतात, मस्त खेळतात, बसतात.
त्यांना त्यांना दाखवा, मुलं दाखवा मुलं.
बघा, दाखव दाखव ग, असं दाखव, दाखव, असं दिसले पाहिजे.
झेंडा वर घे. तो झेंडा उचल का अभिज्ञा. घे हो तू, जाऊ दे तिला, जाऊ दे.
मॅडम पण दाखवा, तुमची अंगणवाडी पण दाखवा.
आमची अंगणवाडी आहे.
यूट्यूबवर टाकलं चालते ना का बोलीन मा भाऊ?
अरे आपण काय हे थोडी ना करून हा बघा घ्या.
शाळेचं टाकू राहिलो. आता मुलांना खाऊ आणि केक वाटून कार्यक्रम छान करणार आहे.
बस ना.
द्या, काय वाटप करत आहे करा, आम्ही व्हिडिओ करत आहे तोपर्यंत.
त्याला कट करत जा काही काही.
हां, काय करायचं का?
अरे अरे, गळ्यात आहे.
म्हणजे असं एकसारखं नाही, असं व्यवस्थित जे चांगलं चांगलं आहे ते घ्यायचं.
नाही नाही, सगळं चांगलं तुम्हाला दाखवीन व्हिडिओ नंतर पाहिजे.
हा, थोडं
अय सोना, ए
घे ना रे.
इकडे इकडे. तो झेंडा खाली खेळत नसतात, तुला सांगितलं ना येडे. तिथं बस. पाहिजे लेकरं कशी करते पाहिजे. हे पाय विषय पाय.